श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जगामध्ये आईच्या प्रेमावर आणि मायेवर खूप काही लिहिले गेले आहे, परंतु वडिलांच्या त्यागाबद्दल बोलणारे फार कमी लोक आहेत. येथे वडिलांचे मोठेपण सांगताना एक सुंदर ओळ वापरली आहे. खिशात पैसे नसतानाही ज्यांनी कधी नकार दिला नाही, खिशात पैसे नसतानाही ज्यांनी कधी नकार दिला नाही, वडिलांपेक्षा श्रीमंत माणूस मी जगात पाहिला नाही, मी जगात पाहिला नाही. ही कथा एका मुलाची आहे जो इंजिनिअरिंगची तयारी करत असतो. त्याचे वडील त्याला नेहमी अभ्यासावर लक्ष केंद्रित करून मोठा इंजिनियर होण्यासाठी प्रोत्साहन देत असत. मात्र त्या मुलाचे मन अभ्यासाऐवजी बाईक घेण्यामध्ये अडकले होते. आपल्या मित्रांकडे गाड्या आहेत आणि आपल्याला पायी जावे लागते, यावरून तो सतत आपल्या वडिलांशी वाद घालत असे. एके दिवशी वडील त्याला घरच्या परिस्थितीची जाणीव करून देत कडक शब्दात रागावले. याचा मुलाला खूप राग आला आणि त्याने घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. तो चुकीच्या संगतीत अडकू लागला होता. आई वडील घराबाहेर गेले असताना त्याने घर सोडण्याची तयारी केली. घर सोडण्याच्या घाईत त्याला दिसले की वडील आपले पाकिट घरीच विसरले आहेत. पैशांच्या गरजेपोटी त्याने ते पाकिट उचलले आणि घाईघाईत वडिलांचेच बूट घालून तो घराबाहेर पडला. रागाच्या भरात घर सोडल्यानंतर मुलाला समजले की त्याने चुकून वडिलांचे बूट घातले आहेत. त्याने ते बूट तिथेच काढले आणि तो अनवाणी पायाने चालू लागला. वाटेत त्याच्या पायात काटा रुतला आणि रक्त वाहू लागले. तरीही तो रागाने वडिलांना दोष देत पुढे जात राहिला. त्याला वाटत होते की वडिलांनी त्याची एकही इच्छा पूर्ण केली नाही. पायातून रक्त येत असल्यामुळे त्याने रस्त्याच्या कडेला विश्रांती घेण्याचे ठरवले. त्यावेळी त्याला वडिलांच्या पाकिटाची आठवण झाली. त्याला वाटले की त्यात भरपूर पैसे असतील, ज्यातून तो दवाखान्याचा खर्च करून उरलेले पैसे चैनीसाठी वापरू शकेल. मात्र जेव्हा त्याने पाकिट उघडले तेव्हा तो थक्क झाला. त्या जाड दिसणाऱ्या पाकिटात फक्त शंभर रुपयांची एक नोट होती आणि बाकी सर्व कागद होते. मुलाने रागाने ते कागद पाहायला सुरुवात केली. पहिला कागद हाती लागला. ती एका उधारीची पावती होती. त्याच्या वडिलांनी आपल्या मित्राकडून चाळीस हजार रुपये उसने घेतले होते.
हे पैसे त्यांनी मुलाला लॅपटॉप घेऊन देण्यासाठी घेतले होते, ज्यासाठी तो मुलगा वर्षभरापासून हट्ट करत होता. वडिलांनी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून कर्ज काढून मुलाची इच्छा पूर्ण केली होती. त्याने पाकिटातील इतर कागदपत्रे पाहिली तेव्हा त्याला समजले की ते सर्व कागद केवळ कागद नसून घराच्या जबाबदाऱ्या होत्या. त्यात लाईट बिल, टेलिफोन बिल आणि किराणा मालाच्या पावत्या होत्या. या सर्व गोष्टी पाहून मुलाचा राग पूर्णपणे शांत झाला आणि त्याला जाणीव झाली की त्याचे वडील घरासाठी किती मोठा संघर्ष करत आहेत. त्या कागदपत्रांमध्ये मुलाला एक वृत्तपत्रातील जाहिरातीचा तुकडा सापडला. त्यात लिहिले होते की जुनी स्कूटर देऊन नवीन बाईक घेऊन जा. हे पाहताच मुलाच्या डोळ्यात पाणी आले. त्याला समजले की ज्या जुन्या स्कूटरवर वडील त्याला शाळेत आणि ट्युशनला सोडायचे, ज्याच्याशी त्यांच्या अनेक आठवणी जोडल्या होत्या, ती एकमेव स्कूटर विकून वडील त्याच्यासाठी नवीन बाईक घ्यायला गेले होते. वडिलांच्या या निस्वार्थ प्रेमाची जाणीव झाल्यावर मुलाला आपल्या वागण्याचा खूप पश्चाताप झाला. पायाला काटा टोचलेला असूनही आणि रक्त वाहत असूनही तो धावत आपल्या घराकडे निघाला. घरी गेल्यावर त्याला समजले की आई वडील अजून बाजारातून आलेले नाहीत. मग त्याने त्या जाहिरातीवरील पत्ता पाहिला आणि तो थेट त्याच दुकानाकडे धावला, जिथे त्याचे वडील आपली जुनी स्कूटर विकून त्याच्यासाठी नवे स्वप्न म्हणजे बाईक विकत घेण्यासाठी गेले होते. जेव्हा मुलगा धावत दुकानावर पोहोचला तेव्हा तिथे त्याचे वडील जुनी स्कूटर विकण्याबाबत बोलणी करत होते. वडिलांचा तो त्याग पाहून मुलाचे हृदय भरून आले. त्याने तत्काळ आपल्या वडिलांचे पाय धरले आणि ढसाढसा रडत त्यांची माफी मागितली. त्याने वडिलांना विनवणी केली की बाबा, ही स्कूटर विकू नका. या स्कूटरसोबत आपल्या कुटुंबाच्या अनेक आठवणी जोडल्या आहेत. तिला घरामध्येच राहू द्या. मुलाने वडिलांना वचन दिले की तो एक दिवस खूप मोठा इंजिनियर होईल आणि भरपूर पैसा कमावेल, जेणेकरून वडिलांना पुन्हा कधीही असा त्याग करावा लागणार नाही. त्याने कबूल केले की आज तो घर सोडून जाण्याचे खूप मोठे पाप करायला निघाला होता, परंतु वडिलांच्या पाकिटाने त्याचे डोळे उघडले.
जर त्याने ते पाकिट चोरले नसते तर त्याला वडिलांच्या संघर्षाची आणि त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांची कधीच जाणीव झाली नसती. या कथेतून एक अत्यंत मोलाचा संदेश मिळतो की जगात वडिलांपेक्षा श्रीमंत माणूस दुसरा कोणीही नाही, कारण स्वतःच्या खिशात पैसे नसतानाही ते आपल्या मुलांच्या सुखासाठी कधीही नाही म्हणत नाहीत. वडील वरून कठोर वाटत असले तरी आपल्या मुलांच्या सुखासाठी ते स्वतः कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले असतात. त्यांच्या साध्या राहणीमानामागे मुलांच्या स्वप्नांची पूर्तता लपलेली असते. आई वडिलांच्या डोळ्यात दोनच वेळा अश्रू येतात, जेव्हा मुलगी लग्न होऊन घर सोडून जाते तेव्हा आणि जेव्हा पोटचा मुलगा त्यांच्यापासून तोंड फिरवतो किंवा त्यांना सोडून जातो तेव्हा. वडील हे कुटुंबाचा तो आधारस्तंभ असतात जो स्वतः संकटे झेलून मुलांना सुखाची सावली देतो. त्यांच्या कष्टाचा आणि प्रेमाचा आदर करणे हे प्रत्येक मुलाचे कर्तव्य आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.